राबवावी, कशी राबवावी, का राबवावी, कशा करता राबवावी, ती कायम ठेवावी, घोषित ठेवावी की अघोषित ठेवावी. इंदिरा गांधींनी ती घोषित ठेवली होती, पुन्हा त्यांनी निवडणुका घेतल्या आणि निवडणुकीला सामोरे गेले. ती घटनेमध्ये तरतूद तेच, आणि म्हणून ते सामोरे गेले. त्यांनी सांगितलं, काय सांगितलं की लोकशाहीवर सत्यावर सत्तेवर येणाऱ्या असणाऱ्या, दादा तुम्ही चंद्रकांत दादांनी ऐकलं तर बरं होईल, संसद कार्यमंत्री आहेत, शेवटची आशा तुमची नाही राहिली आता, हो हाय, प्रश्नच नाही त्याबद्दल काय. तिथं काय म्हणालं की लोकशाहीत सत्तेवर असणाऱ्यांना दर पाच वर्षांनी जनतेला सामोरं जावं लागतं. तथापि या पाच वर्षाच्या मधल्या काळात सत्ताधाऱ्यांना जाब विचारणाऱ्या तात्काळ नरकाधिकाराची, म्हणजे तात्काळ तुम्ही करताय ते चुकीचं आहे म्हणून सांगण्याचं धाडस असणारी लोकशाहीला फार आवश्यकता आहे. जे शासनाला तिथेच आणि त्यानंतर तात्काळ आव्हान करू शकतील अशा लोकांची संसदेत नितांत आवश्यकता असते. लोकशाही म्हणजे राज्य करण्याचा कोणाचाही अखंड अधिकार नव्हे नव्हे राज्य करण्याचा अधिकार हा लोकांच्या मान्यतेला बांधलेला असतो व त्याला संसदेत आवाहन करण्यासाठी विरोधी पक्ष ही संकल्पना अत्यंत महत्वाची ठरते. वृत्तपत्रांनीही लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाची भूमिका बजावण्याची गरज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेला वर्तवलेली आहे. हा हा ते झालंच ना, ते आणीबाणीचं ते तर अर्थच आहे, घटनेतच आहे, ते ते घटनेतच आहे, घटनेतच आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मला तुम्हाला दादा हेच सांगायचंय, यात घटनेला पंच्याहत्तर वर्ष झाली म्हणून तुम्ही सभागृहामध्ये चर्चा घडवताय, बरोबर आहे. उद्या उपाध्यक्ष पदाची निवड आहे, हा विषय माझ्याशी आहे म्हणून मी जास्त बोलत नाहीये, नाही ह्याच्यामध्ये सगळं मी आणलंय. तुमच्या सचिवालयाला एकोणीसशे पंच्याण्णव पंचावन्नचा कायदा, एकोणीसशे सत्याहत्तरची चर्चा, दोन हजार सहाची चर्चा, एकंदरीत सदस्य संख्येच्या दहा टक्के लोक लागतात की नाही लागतात, हे सगळं कायदेशीर कागदोपत्री पुराव्यानिशी आपण सचिवालयाला दिलं. सचिवालयाने पत्र दिलं की दहा टक्केची अट कुठेही कायद्यात नाही विरोधी पक्ष नेमायला. हे लेखी पत्र माझ्या आत्ता बॅगेत आहे. दादा, हा मुद्दा माझ्याशी असला म्हणून मी ताणत नाही, पण माझी विनंती आहे की एका बाजूला घटनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली म्हणून सभागृहामध्ये चर्चा घडवताय, त्याच वेळेला उपसभापती पदाची निवड करताय, त्याच वेळेला जर विधानसभेचा जर विरोधी पक्षनेता जर तुम्ही निवड केली असती तर तुमच्या ह्याला कामकाजाला चार चांद लागले असते की तुम्ही लोकशाहीचा सन्मान करताय, तुम्ही लोकशाहीची सभ्यता राखताय, तुम्ही लोकशाहीचा बहुमान करताय आणि तुम्ही लोकशाहीमध्ये सत्तेबरोबर विरोधी पक्षाचा सुद्धा बरोबर घेऊन चालताय, हे तुमच्या नावावर झाला असतं रेकॉर्ड. दादा, मी नम्रपणे तुम्हाला या ठिकाणी सांगतो, कदाचित जर तुम्हाला माझ्या नावाची अडचण असेल, माझ्या नावाची अडचण असेल, आज खुलेआमपणे या महाराष्ट्राच्या समोर मी या विधानसभेमध्ये सांगतो, मला भावनेच्या आड जाऊन बोलत नाही, पण लोकशाहीचं संवर्धन म्हणून माझ्या नावाची अडचण असेल मी माझं पत्र आत्ता मागे घेतो, माझं पत्र आत्ता मागे घेतो. तुम्हाला माझ्या पक्षप्रमुखांकडून, आमच्या महाविकास आघाडीकडून दुसरं कोणाचं पत्र पाहिजे तर देतो. भास्कर जाधव नको म्हणजे विरोधी पक्ष नको अशी दादा धारणा ठेवू नका. मी मागे जायला तयार आहे. माझ्या आयुष्यात मी कुठलंही पदाची माणसं बघितली नाही. पद म्हणजे माझा परमेश्वर नाही दादा. पदाची मी कधी लालसा बाळगली नाही, पदाकरता कधी माझ्या तत्वांना मी मुरड घातली नाही, पदाकरता मी कधी कोणासमोर गुडघे टेकले नाहीत. पण दादा, विरोधी पक्षाची निवड करा म्हणून आम्ही अनेक वेळा अध्यक्षांना भेटलो, आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलो, सूचनेप्रमाणे विरोध दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना भेटलो. काय असं तुम्ही आज तुमचं एवढं पाचवी बहुमत आहे, एक विरोधी पक्ष नेता जर नेमला असतात तर काय झालं असतं? एक चूक एकोणीसशे नव्याण्णव साली तुम्ही सभागृहात नव्हतात, गणेशदादा सभागृहात होते. एक चूक एकोणीसशे नव्याण्णव साली शिवसेना भाजप म्हणून आपल्याकडून झाली, त्याचा परिणाम आजही विधानभवनाला भोगावा लागतो. एकोणीसशे पंच्याण्णव साली कैलासवासी दत्ताजीराव नलावडे, उद्या बोलणार आहे मी उपाध्यक्षाच्या निवडीच्या बाबतीत मी अभिनंदनाच्या प्रस्तावावर बोलणार आहे, आमची चूक. त्यावेळेला दत्ताजी नलावडे अध्यक्ष होते आणि काँग्रेस पक्षाचे शरदराव तसरे हे उपाध्यक्ष होते. अण्णा तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे, उपाध्यक्ष होते. आम्ही चूक केली. काँग्रेस पक्ष सांगत होता की तुम्ही अध्यक्षपदाची निवड लढवू नका. कैलासवासी विलासराव देशमुख त्यावेळेला मुख्यमंत्री होते, भुजबळ साहेब उपमुख्यमंत्री होते, त्यावेळेला संसद कार्यमंत्री हर्षवर्धन पाटील होते. नाना तऱ्हेनं आम्हाला विनंती करत होते की तुम्ही ही निवडणूक लढवू नका, आम्ही ठरल्याप्रमाणे तुम्हाला उपाध्यक्षपद देऊ, आम्ही तुम्हाला ठरल्याप्रमाणे उपाध्यक्षपद देऊ, पद्धतीप्रमाणे देऊ. आम्ही ऐकलो नाही आणि त्यावेळेला आम्ही उपाध्यक्षपद घालून दिलं. दादा, कधीतरी ह्या झालेल्या चुका, त्या चुका दुरुस्त करण्याची, काही जुन्या चांगल्या गोष्टी पुन्हा प्रस्तावित करण्याची ही संधी का आपण गमावतो? पहिलं चुकीचं झालं असं जर म्हणायचा अधिकार आपल्याला प्राप्त झाला असेल तर ती चूक पहिल्यांदा दुरुस्त केली पाहिजे आणि मग म्हटलं पाहिजे तुम्ही चुकलात पण आम्ही ती दुरुस्त केली. हा सत्ताधारी विरोधी पक्षाला जर ते उपाध्यक्षपद दिलं असतं, जर विरोधी पक्षाला तुम्ही जर विरोधी पक्ष नेतेपद दिलं असतं तर तुमच्या एवढ्या मोठ्या बलाढ्य सत्तेला ते शोभून दिसलं असतं. आणि म्हणून पुन्हा एका वाक्यात मी हा विषयावर मांडतो आणि मी पुढे जातो की तुम्हाला जर माझी अडचण असेल तर मी स्वतःहून पत्र देतो, विरोधी पक्षाच्या नेत्यापदाच्या शर्यतीतून मी बाजूला होतो, पण लोकशाहीचा सन्मान म्हणून दुसरा कोणीही नेमा, पण नेमा आणि लोकशाहीचा सन्मान करा, मान राखा अशी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलं? आज आपल्या देशामध्ये एक व्यक्ती एक मत, एक व्यक्ती एक मत, पण त्याच्या पुढचं बाबासाहेबांनी सांगितलं एक व्यक्ती एक मत आणि एक मूल्य, एक मूल्य आपण राखलं पाहिजे. आपल्या पूर्वी अमेरिकेचा त्या ठिकाणी लोकशाही होती. माझं चुकत मी शोधत होतो, ते मी वाचलेलं आहे कुठेतरी पूर्वी, मी शोधत होतो पण ते मला मिळालं नाही गेल्या दोन दिवसामध्ये. अमेरिकेनं सुद्धा महिलांना मतदानाचा अधिकार अण्णा एकोणीसशे शहाण्णव साली दिला.
आणि आपल्या घटनेनं कधी दिला? घटना स्थापन झाल्यावर पहिल्या दिवशी आपल्या घटनेनं महिलांना अधिकार दिला. पहिल्या दिवशी आपल्या घटनेनं तरुणांना मतदानाचा अधिकार दिला. घटना समितीमध्ये अध्यक्ष महोदय चर्चा झाली की महिलांना एकाच वेळेला अधिकार देऊ नका, तरुणांना एकदम अधिकार देऊ नका, टप्प्याटप्प्यानं द्या. त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलं ते वाक्य अतिशय महत्वाचं आहे. त्यांनी असं सांगितलं की कदाचित लोकांच्या मतांवर कदाचित लोकांच्या मतांवर निवडून गेलेले आमदार असतील, खासदार असतील, ते विकले जातील, ते विकले जातील. पण ज्या महिला तुम्ही अशिक्षित म्हणता, जे तरुण तुम्ही सुशिक्षित नाही असं म्हणता, अजूनही आपल्या देशामध्ये सुशिक्षित लोकांची संख्या कमी आहे ते सांगता, मी त्यांना अधिकार देतोय. कदाचित आमदार, खासदार, मंत्र्यांच्या हातामध्ये माझी घटना, माझी लोकशाही, माझं संविधान सुरक्षित नसेल, पण ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांना मी अधिकार दिला तर मध्यान्नीच्या सूर्याप्रमाणे माझ्या घटनेचं तेज यांच्या हातामध्ये तळपल्याशिवाय राहणार नाही, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेला सांगितलं. किती दूरदृष्टी माणसं होती अध्यक्ष महोदय, प्रचंड दूरदृष्टी, प्रचंड दूरदृष्टीची अशा पद्धतीची ही माणसं होती अध्यक्ष महोदय.
नको, आता त्यांचं पूर्ण होऊन
आणि म्हणून
पुढच्या
अमेरिकेनी महिलांना मतदानाचा अधिकार हा एकोणीसशे वीस साली दिला, एवढंच.
एकोणीसशे सतरा साली दिला, सतरा साली दिला. येस येस हां,
ठीक आहे, मी मी म्हटलं ते की मी ते शोधत होतो पण ते मला वाचायला मिळालं नाही. म्हटलं मी एकोणीशे शहाण्णव बोललो, एकोणीशे वीस बोला, काय हरकत नाही.
सतरा साली दिला,
त्यांची लोकशाही अस्तित्वात कधी आली? अरे दादा, त्यांची लोकशाही अस्तित्वात
सतरा सतराव्या शतकात आली. मुद्दा बरोबर आहे.
साल चुकलं ना माझं, साल चुकलं, करेक्ट आहे, ओके.
हां, काळ्यांना निग्रो निग्रोना एकोणीसशे पासष्ट साली दिला.
आ तेच सांगतोय, हा काळ्या लोकांना वादामध्ये ते ठीक आहे, काय हरकत नाही. एकोणीशे माझा शब्द हे करा, वीस करा, चांगलं केलं तुम्ही, मला दुरुस्त केलं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय अशा पद्धती एक व्यक्ती एक मूल्य. अध्यक्ष महोदय, मी राजकारणामध्ये फार जाऊ इच्छित नाही, कारण तुम्ही सर्वांनी माझं भाषण अप्रिशिएट केलंय. पण आज आपण मूल्यांची ऐशी की धैशी उडवलेली आहे. काय न्यायव्यवस्था म्हणते? सहाशे वकिलांनी या ठिकाणी न्यायव्यवस्थेबद्दल चिंता व्यक्त केली, प्रेस कॉन्फरन्स घेतली. या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून सुप्रीम कोर्टाचे सगळे जज एकत्र येतात आणि सुप्रीम कोर्टाच्या न्यायव्यवस्थेबद्दल चिंता व्यक्त करतात जज. आम्ही राज्यकर्ते त्यांच्यामध्ये हस्तक्षेप करतो म्हणतात ते म्हणतात. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी न्यायव्यवस्थेची ही अवस्था आहे. निवडणूक आयोग ही स्वायत्त व्यवस्था आहे. अध्यक्ष महोदय, आज निवडणूक आयोगाची स्वायत्त व्यवस्था आहे. आपण अनेक प्रकारे अनेक प्रकारचा दोष देऊ. यापूर्वी अध्यक्ष महोदय निवडणूक लागली की आपण म्हणायचं झोपडपट्टीत तुम्ही पैसे वाटता, मटण देता, दारू देता आणि गरिबाची मतं तुम्ही मटणावर आणि दारूवर विकत घेता आणि त्यांना फसवता बोलायचे. आज दहा वर्ष त्याची चर्चा होते, आज त्याची चर्चा होत नाही. आज चर्चा होते ईव्हीएमची.
आज चर्चा होते वेगवेगळ्या प्रकारचं फ्रॉड केल्याची. आज एकदा निवडणुकी मतदानाची पेटी बंद झाली की बंद झाल्यानंतर आता काळजी करायचं कारण नाही, आपलं भवितव्य बंद झालंय. पण ते उघडीपर्यंत त्यामध्ये काय गडबड झाली असेल ही कोणाला सांगता येत नाही. हे एक मूल्य आहे, एक व्यक्ती एक मत एक मूल्य, हे मूल्य आहे. अध्यक्ष महोदय, पक्ष आमचा फुटला, सगळं फुटलं, काय जाऊ द्या, काय हरकत नाही, पण लोकशाहीला हे अपेक्षित नाही. तीन तीन वर्ष अशा पद्धतीनं पक्ष फुटल्यानंतर त्याच्या संदर्भातला निकालच कोर्टामध्ये लागत नाही, त्याचा निकालच निवडणूक आयोगाच्या बाजूला निकाल लागत नाही, असं कधी घडू शकत नाही. कैलासवासी देशाचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींनी आपल्याला सांगून ठेवलेलं आहे. काय सांगितलं की दुसऱ्याने हिंदीत बोलले की त्यांनी दुसऱ्याचा पक्ष फोडून जर मला तुम्ही सत्ता दिलीत तर अशा सत्तेला मी चिमट्यानं सुद्धा स्पर्श करणार नाही. त्यांनी अँटी डिफेक्शन लॉ, त्यांनी पक्षांतर्गत विरोधी कायदा तयार केला. आज त्या कायद्याची अवस्था काय अध्यक्ष महोदय, आपण विचार केला पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनं अनेक मूल्य दिले, अधिकार आपण दिलेत. त्यांनी काही राखीव सुद्धा जागा एकदा दहा वर्षाकरता घेतल्या. आपण सात वेळा जवळजवळ सत्तर वर्ष सगळं ते चालवलेलं आहे. सात वेळा त्याला पुन्हा पुन्हा मुदत वाढ दिली. अध्यक्ष महोदय, आजपर्यंत एकशे पाच की एकशे सहा घटना दुरुस्ती झाल्या, एकशे पाच की सहा घटना दुरुस्ती झाल्या. पण त्याच्यामध्ये एक महत्वाचा उल्लेख आहे, तेवढा फक्त मी तुम्हाला वाचून दाखवतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत एका लेखकानं खूप चांगल्या प्रकारचं लिहिलंय अध्यक्ष महोदय. त्यांनी असं लिहिलंय, जगातील सर्वात मोठे लिखाण, जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीची धारणा असणारे संविधान पंच्याहत्तर वर्षाचे होते आहे. ही वाटचाल जरी सव्वाशे सुधारणांची असली, सव्वाशे सुधारणा झालेल्या नाहीत, झाली असली तरी सुद्धा अनेक दुरुस्त्यांनी संविधानाचे सामर्थ्य वाढवलेच आहे. दुरुस्त्या कितीही होत, अख्खे संविधानच बदलून टाकू पाहणाऱ्यांपुढे पायाभूत चौकटीचा दंडक आपल्या सर्वोच्च न्यायालयाने घालून दिल्यामुळं या ठिकाणी संविधान अबाधित राहून ते अनेक वर्ष अबाधित राहील. याचा अर्थ आपण कितीही जरी दुरुस्त्या केल्या तरी मूळ चौकट आहे, ती चौकट आपल्याला मोडता येणार नाही, हाच त्याचा अर्थ आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, हे आपली जे काही घटना आहे ही हस्तलिखित आहे, ही हाताने लिहिलेली आहे. सहा महिने सहा महिने हाताने लिहिलेली ही घटना आहे. आणि ही घटना सहा महिने लिहिणारे, मला वाटतं लिहिलेलं हे वाचता येत नाही, लिहिणारे जे सदग्रस्त आहेत त्यांचं नाव फक्त मी नंतर सांगतो, रेकॉर्डवर तेवढं घ्या. त्या सदग्रस्तांनी सहा महिने ही हस्तलिखित घटना हाताने लिहिली आणि लिहिल्यानंतर ती लिहिण्याकरता तुम्हाला किती मानधन लागेल असं विचारलं अध्यक्ष महोदय. त्यांनी सांगितलं मला एकही पैसा मानधन नको. त्यांनी एकही पैसा मानधन घेतलं नाही. त्यांनी मागणी फक्त एवढीच केली की प्रत्येक पानावर माझं नाव लिहिण्याची मला अनुमती द्या आणि शेवटच्या पानावर माझं आ?
मी ते आणलंय सगळं त्याच्यामध्ये, ठीक आहे. आणि म्हणून अध्या आणि शेवटी माझ्या आजोबांचं नाव शेवटच्या पानावर लिहिण्याचं मला हे द्या, बस संमती द्या, एवढीच माझी त्या ठिकाणची मेहनताना असेल, माझा ख हे असेल. हे अशा पद्धतीचे अनेक गोष्टी त्या ठिकाणी सांगितल्या अध्यक्ष महोदय. आणि म्हणून संविधान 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 म्हणजे काय अध्यक्ष महोदय? संविधान म्हणजे जगण्याचा, जगू देण्याचा आणि जगवण्याचा मार्ग म्हणजे संविधान आहे अध्यक्ष महोदय. माझ्याबरोबर मी दुसऱ्याच्या स्वातंत्र्याचा, दुसऱ्याच्या भाषण स्वातंत्र्याचा, दुसऱ्याच्या लेखन स्वातंत्र्याचा, दुसऱ्याच्या विचार स्वातंत्र्याचा, दुसऱ्याच्या धार्मिक स्वातंत्र्याचा विचार करणं म्हणजे अध्यक्ष महोदय संविधान आहे. पण संविधानाने हेही सांगितलेलं आहे की प्रत्येकानं आपापले धर्म, आपापले देव घरात ठेवा, घरात ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं नाही की पहिला माझा देश आणि नंतर मी, नंतर माझा धर्म. आणि म्हणून या घटनेनं अतिशय उदात्त अशा प्रकारचे आपल्याला अनेक कलम, खरं तर एक एक कलमाचा अर्थ मी या ठिकाणी सांगणार होतो. सगळी कलम या या निमित्तानं वाचायला मिळाली. पूर्वी कधीतरी घटना वाचली होती, त्यानंतर आपल्याकडं कोविड आला तेव्हा त्या मधल्या काळात बरीच पुस्तकं वाचून काढली, त्याच्यात एक घटना वाचायला मिळाली आणि या चर्चेच्या निमित्तानं त्या ठिकाणी घटना वाचायला मिळाली. आणि म्हणून एवढंच फक्त मी सांगतो जाता जाता अध्यक्ष महोदय, उच नीच नेणे, उच नीच काही, उच उच नीच नेणे काही भगवंत. हो आहेत ह्या सगळे दहा दहा सूचना आहेत माहिती, सगळं आहे, भरपूर आहे. दहा अकरा, त्यातले अकरा खाली कलम आहेत, ती आहेत. काही लिखित देतो, ठेवा माझं रेकॉर्डवर लिहून, आपण देतो नंतर काय असेल तर. आणि म्हणून उच उच नीच नेणे काही भगवंत, तिष्ठे भाव भक्ती देखोनिया. अध्यक्ष महोदय, भक्त उच जातीचा की नीच जातीचा हे कधी पांडुरंगानं पाहिलं नाही, भगवंतानं पाहिलं नाही. त्याची भक्ती, त्याचा भाव शुद्ध असला म्हणजे झालं. त्याचप्रमाणे संविधान लिहिताना डॉक्टर आंबेडकर यांनी कधीही समाजातला उच नीच, लहान मोठा, स्पृश्य अस्पृश्य अशा प्रकारचा भेदभाव न करता ही घटना ह्या देशाला म्हणजे आपण आपल्याला समर्पित केलेली आहे. त्या घटनेला पुन्हा एकदा मी वंदन करतो. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी या घटना, ही घटना चिरायू हो, ही घटना चिरायू हो, हा देश अनादी कालापर्यंत स्वतंत्र राहो आणि ह्या देशाचा आदर्श आजही जगामध्ये जे घेतायत तो घेण्याकरता म्हणून आमच्याकडून देखील थोडंसं काहीतरी सत्कर्म आमच्या हातून हो अशी प्रार्थना करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अर्जुन खोतकर.
आपलं चुकीचं रेकॉर्डवर येऊ नये म्हणून दोन्ही सन्मान्य सदस्यांनी बरोबर माहिती पटलावर ठेवली आणि ते योग्यच आहे. आपण आपला माईक चालू असतो, आपण बोलताना एका शब्दाचा वापर केला, तो निग्रो शब्द, तो आता जगात कुठेही वापरला जात नाही, तर आपल्या खुर्चीवरनं तो रेकॉर्डवर येऊ नये एवढंच.
ठीक ठीक ठीक.
धन्यवाद.
अश्वेतच्या जागी जे शब्द वापरले गेले. चला.
अध्यक्ष महोदय, भारतीय गणराज्याच्या पंच्याहत्तरव्या वर्ष दिनाच्या निमित्ताने आपण संविधानावरती आपल्या सर्वभौम सभागृहामध्ये या ठिकाणी चर्चा करत आहोत. आपल्या सर्वांसाठी इतकेच नव्हे तर देशवासियांसाठी, जगातल्या लोकशाही प्रेमी नागरिकांसाठी हा अभिमानाचा क्षण आहे. अध्यक्ष महोदय, लोकशाहीचा हा उत्सव मोठ्या अभिमानाने साजरा करण्याची ही वेळ आहे. अध्यक्ष महाराज, संविधानाचा पंच्याहत्तर वर्षाचा हा प्रवास अविस्मरणीय प्रवास, जगातल्या सर्व महान आणि विशाल लोकशाहीच्या प्रवासात निश्चितपणे या सर्व गोष्टीचा उल्लेख यामध्ये प्रत्येकाकडून या ठिकाणी मांडला जाणार. अध्यक्ष महाराज, मी सुरुवातीलाच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो आणि ज्या वेळेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान त्यांच्या टीमनी हे संविधान लिहिण्यासाठी घेतलं, त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक ते म्हणाले होते कुठेतरी की मी हे संविधान चांगलं का लिहू शकलो, आम्ही सर्वच हे संविधान चांगलं का लिहू शकलो, तर ज्या ठिकाणी आम्ही हे संविधान लिहायचो त्या ठिकाणी बाजूच्या टेबलावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता, त्यांची प्रतिमा होती. छत्रपती शिवाजी महाराजांकडे बघून हे संविधान आम्ही उत्तम प्रकारे लिहू शकलो हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शब्द मी कुठेतरी वाचले आणि ऐकले. अध्यक्ष महाराज, आजही तो विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या माध्यमातून भारतीय लोकशाही, भारतातील लोकांचे अधिकार, हे सर्व अधिकार अबाधित ठेवण्यासाठी निश्चितपणे संपूर्ण देशाला एक वेगळ्या पद्धतीची दिशा देण्याचं काम या ठिकाणी करतात. मला आपल्याला सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय, हा भारतीय लोकशाहीचा पंच्याहत्तर वर्षाचा प्रवास अत्यंत अलौकिक आहे. या अलौकिक प्रवासामध्ये अनेक गोष्टी घडल्या अध्यक्ष महोदय. कधी घटना दुरुस्ती होऊन वादळ निर्माण झालं, काही घटना मानवांच्या कल्याणासाठी बदलल्या गेल्या आणि त्यामध्ये नमूद आहे की ज्यावेळेस गरज असेल, लोकांसाठी गरज असेल, लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेलं राज्य त्यासाठी जेव्हा गरज असेल तेव्हा मानव कल्याणासाठी याची हा बदल मूळ ढाच्याला हात न लावता करता येणं शक्य आहे. आणि त्यामुळे हा अलौकिक प्रवास, या प्रवासाच्या माध्यमातून घटनेचा जो काही प्रिएम्बल अंबल आहे, जो आत्मा आहे घटनेचा, या आत्माने निश्चितपणे सर्वसामान्य माणसाला समान जगण्याचा अधिकार या देशामध्ये दिला. अध्यक्ष मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या टीमने एका मताचा अधिकार, तो कोणी का असेल नाही या देशामध्ये, परंतु समानतेचे फार मोठं प्रतीक आहे अध्यक्ष महोदय. या देशातल्या प्रत्येक नागरिकाला, कोणी टाटा असेल, बिर्ला असेल, अंबानी असेल, अदानी असेल, त्यांनाही एका मताचा अधिकार आणि या गावातल्या झोपडीमध्ये राहणाऱ्या माणसाला सुद्धा एकाच मताचा अधिकार हा सर्वात मोठा आत्मा ज्याला म्हणता येईल किंवा सर्वात मोठा भाग ज्याला म्हणता येईल, हा या निश्चितपणे संविधानामधला निश्चितपणे या ठिकाणी अध्यक्ष महोदय. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कायम कोणी आहोत अध्यक्ष महोदय. भारताने, भारतीय संविधानाने लोक कल्याणकारी राज्याचा कायम पुरस्कार केला अध्यक्ष महोदय. आणि हे सर्व करण्यासाठी अथंग परिश्रम या सर्व मंडळींनी अध्यक्ष महाराज घेतले. दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस यासाठी या सर्व टीमने अध्यक्ष महाराज या ठिकाणी घातले. एकशे पासष्ट दिवसात अकरा सत्रे या ठिकाणी घेतली अध्यक्ष महाराज. या टीममध्ये सुरुवातीला तीनशे एकोणनव्वद सदस्य होते, पण फाळणीनंतर हे सर्व सदस्य ही संख्या दोनशे नव्याण्णव वरती अध्यक्ष महाराज या ठिकाणी आली. आणि शेवटी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला हे लागू करण्यात आलं अध्यक्ष महाराज. ब्रिटिशांचे कायदे हे बदलण्यात आले. हा भारतीय राज राज्याचा मूलभूत कायदेशीर दस्तावेज अध्यक्ष महाराज हा निश्चितपणे आज तुम्हा आम्हाला एका वेगळ्या दिशेने, या देशाला एका वेगळ्या दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न या मूलभूत दस्तावेजाच्या माध्यमातून या ठिकाणी होतो अध्यक्ष महाराज. मी साटम साहेबांच्या काही मताशी सहमत.